आई लहान भक्त. यशोदा मैया पळत बाई, आई लाला माझा बोलायला लागला, लाला माझा बोलायला लागला, माझा राघू बोलायला लागला, माझा तोतोच बोलायला लागला. उचलून घेतलं मैयो. यशोदा मैया निघून गेली. 80,000 गोपी होत्या. 80,000 गोपीला वाटलं भगवंताचा अवतार घेतलाय म्हणून 80,000 गोपी दर्शन घेण्याकरता यशोदा मैयाच्या दारामध्ये आल्या. यशोदे, हे यशोदे. यशोदेला वाटलं काय कार्यक्रम नाही, प्रोग्राम नाही, काय घर नाही, 80,000 गोपी माझ्या दारामध्ये कशा आल्यात? यशोदा मैया बाहेर आली. काय ग गोपीनो, हे गोपीनो, तुम्ही 80,000 गोपी माझ्या सकाळ सकाळ दारामध्ये आलो का आला? यशोदा तू नहीं जानती, ये लाला है ना, लाला का दर्शन करने के लिए हम आई है. यशोदा मैया दर्शन दे, आम्हाला दर्शन द्या. यशोदा मैया काय म्हटली माहितीये? माझा एकटीचा लाला नाही, मला 80 वर्षात लाला झालाय, सगळ्याचा लाला भयो लाला भयो. त्या बघायला जायच्या 10,000 जायच्या, 10,000 बघून यायच्या, 10,000 जायच्या, 10,000 बघून यायच्या. भगवानचं दर्शन करून थकल्या. भगवंत म्हणला, गोपियो काळजी करू नका, तुमच्या घरी मी माखन खायला येतो, काळजी करू नका. बघा माई माई, त्यात एक गोपी होती, इरावती नावाची गोपी होती माई. ती गोपी म्हणली, कान्हा माझ्या घरी माखन खायला. भगवान तो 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 बोलू लागले आणि भगवान अंगणामध्ये नाचत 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 एका गोपीकडे गेले. माझ्या माई ओ गोपीकडे गेले. आणि गोपीने काय केलं माहितीये? माखन ताक दही अशी एक हांडी लावली होती पहिली पुराण्यात, पुरल्याच्या आतामध्ये नाही, आता हे स्टीलचं निघलंय, स्टीलचं निघले. आता पहिले पूर्ण हंडी होती, खालचा हंडा मोठा, वरचा हंडा बारकी हंडी, वरची हंडी. आणि भगवान श्रीकृष्ण गेले आणि त्या हंडीमध्ये असं मारायचे, डबडब वाजलं हा ह्यात माखन आहे, डबडब वाजलं ह्यात माखन, टंग टंग वाजलं ह्यात माखन नाही. भगवान कृष्ण कन्हैया म्हणायचे. डबडब वाजलं भगवान तर त्याच्यावर मात्र खडा मारायचे, ते फुटायचं. सुदामा सर्जा वर्जा वाकड्या सगळी ती तुझी मंडळी मंडळी खाऊन टाकायची माखन. भगवान निघून जायचे. गोपीला वाटलं आमचा कृष्ण कन्हैया माखन खातोय, पण नीट खात नाही, नाश करतोय, नीट खात नाही, नाश करतोय. एक वेळेस काय झालं, भगवान श्रीकृष्ण कन्हैया गोपींच्या घरी माखन खायला गेले. गोपींच्या घरी माखन खायला भगवान श्रीकृष्ण कन्हैया गेले आणि जात असताना मैया मायो माकडं पाठीमाग लागली माकडं. तर भगवंतानं सगळं दही फोडलं, सगळं दही माकडांना वाटून टाकलं, माई वाटून टाकलं. बघा माझ्या माई, राम अवतारामध्ये त्यांना साथ दिली ती माकडाने. हे मी माखन, मी 14 वर्षे वनवासाला आलोय, तुमची मी सेवा केली, आत्ता करू शकत नाही, पण मी तुम्हाला आता माखन चारू शकतोय. म्हणून ते भगवंतानं माकडाला माखन चारायचं माझ्या माई हो, सगळं नाश करून टाकायचा. असं करत करत एकदा गोपी पाण्याचा हंडा घेऊन पाणी आणायला गेले गोपी.
पाण्याचा हंडा घेऊन पाणी आणायला गेल्या गोपी, आणि गोपी पाण्याचा भगवान श्रीकृष्ण परमात्मा छोटे परमात्मा धीरे धीरे झाडावर चाललं, झाडावर उभा राहिले आणि हळूच माती घेतली, ते माती हंड्यामध्ये टाकली, त्या मठ्ठामध्ये माती टाकली. आता प्यायच्या पाण्यामध्ये माती टाकली. वरी बघितलं तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा, अरे काना किती तू खट्याळ आहे काना, कशाला खोड्या करतो आचार्य बाबा, आमचं प्यायचं पाणी आता माघारी द्यायचं का? ते पाणी ओतून दिलं. पुन्हा गोपी माघारी आणायला गेल्या, पुन्हा पाणी चांगलं आणलं, पुन्हा खडा घेतला, टप दिशी मारला, सगळं अंगावर पाणीच पाणी. माझ्या मायो
नंदाचा कार्टा नाही बाई चोरटा.
भगवंताची लीला किती विचित्र आहे. प्रभू अवतार घेऊन काय करतात बघा ना. त्यांचं माखन खाऊन माखन पण खात नाही, सगळं विस्कटून टाकतात, सगळं गोंधळ करून टाकतात. त्यांची हंडी फोडतात मायो, गोपींची हंडी फोडली माता, दही फोडलं, गाडगे फोडले मायो, माती टाकली त्यांच्या पाण्यामध्ये. एक वेळेस असं झालं माझ्या मायो, भगवान श्रीकृष्ण परमात्मा बासरी वाजवत वाजवत कृष्ण कन्यानं ध्वनीचा आवाज काढला माझ्या मायो. कृष्ण कन्याने बन्सी वाजवली मायो, बन्सी. कृष्ण कन्हैयानं बन्सी वाजवली, बोलू नका. कृष्ण कन्हैयानं बन्सीचा ध्वनी काढली माझ्या मायो. सुखदेवांना विचारलं गुरुदेवानं, गुरुदेव कृष्ण कन्हैयाने बासरी का वाजवली? शंख नहीं हाथ में, शंख हाथ में नहीं है, शंख कितना सुंदर बजता है, शंख नहीं बजा, हाथ में त्रिशूल नहीं लिया, धनुष्य बाण नहीं लिया, फिर बंशी क्यों ली कृष्ण कन्हैया ने? का घेतली बंशी गुरुदेव? मला बंशी सांगा ना गुरुदेव. बघा माझ्या माई, भगवान सुखदेवजी स्वामी परीक्षित राजाला सांगू लागले, हे परीक्षित, बंसी विश्व को धुंद करती है, विश्व को धुंद करती है, म्हणून बंशी घेतली. हे विश्व है ना, जगत, जगत को धुंद करती है, म्हणून बंशी वाजवली. पण बंशी वाजवली माई हो, पण बंशीला छिद्र किती आहे? बंशीला छिद्र बघा माझ्या माई, बंशीला छिद्र है, एक वेणु है, एक वीणु है, एक बांबू है, पर इतनी सुंदर बजती है क्यों? बघा परीक्षित राजा गुरुदेवानं सुखदेवाने सांगितलं, राजा गोपी संवाद करतात आणि कृष्ण कन्हैयापाशी सगळ्या गोपी गेल्या. काना, हे काना, बनशी वाजू नको, बंद कर बनशी. बघा म्हटलं. ती म्हणलं का बनशी माझी वाजणार मी, आणि तू का मला म्हणते वाजू नको? वा वा गोपी वा वा. कृष्ण कन्हैया बनशी वाजवायचे गोड सुंदर. सगळ्या गोपी कानापाशी गेल्या. हे कन्हैया बनशी मत बजाना, बनशी बस बजाना. ती म्हणला का ओट माझे बनशी माझी वाजवणार मी, तुला तकलीफ काय? जा मी बनशी वाजवणार. अरे काना, बनशी वाजल्यावर आमची गाय धार देत नाही, आमची गाय धार देत नाही. काना, हे काना, बनशी तू वाजली ना, तिचं वासरू आहे ना वासरू, तिचं वासरू सोडल्या सोडल्या सगळं दूध पिऊन टाकतंय, मग आम्ही दूध कुठलं आणायचं? काना, बनशीची ध्वनी वाजली ना, मधुर मधुर बनशीची ध्वनी वाजली बेस. हे काना, काना, हे काना, आम्ही तुला हात जोडते, बंसी मत बजाना, बस बंशी मत बजाना, जय हो, बंशी मत बजाना. काना म्हटलं प्रभू जय हो, प्रभू, हे प्रभू. भगवान श्रीकृष्ण बंसी वाजवल्या, गोपीच्या डोळ्यातून पाणी येवलं. अरे काना, तुला सांगू सांगू, आमचे सास सासरा दही दूध काढताना दूध करताना वासरू सुटतंय, वासरू गटगट गटगट दूध पिऊन टाकतंय. काना, बंसी मत वाजव, बंशी वाजवू नको, कमीत कमी 5 वाजता तर वाजू नको, 5-6 वाजता आमचा धारा काढायचा टाइम होतोय. हे काना, बंशी मत बजाना, बंशी मत बजाना. काना म्हटला, गोपियो, ओठ माझे, ओठ माझे, बंशी माझी, मालक मी, वाजवणार मी कलाकार, मी स्वतः वाजवणार, तुला काय तकलीफ आहे? तिसरी गोपी आली, काना, हे काना, धार काढत असताना वासरू पेत असताना, वासरू पेत नाही, डुसण्या मारीत नाही, टुकूर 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 तुझ्या बनशीची ध्वनी ऐकत आहे, मग डुसण्या मारल्याशिवाय गाय पाना घालत नाही, दूध काढायचं कुठून? आम्ही दूध काढायचं कुठून? हे काना, बनशी मत बजाना. बघा माझ्या माई, गोपी म्हणती कृष्ण कन्याला, गोपी पाचवी गोपी आली, हे काना मन बनशी मत बजाव. ती म्हणलं का क्यों? तर मी पतीला भोजन देत होते, मी पतीला भोजन देत होते. पतीनं मागितलं दुधामध्ये टाकायला साखर, मी टाकलं मीठ. साखर बी पांढरी, मीठ बी पांढरं. मग ते मीठ घेतलं आणि टाकलं. तुझी बंशी वाजली म्हणून पळत पळत तुझ्याकडे मी आले काना, तुझ्याकडे आले. बंशी मत बजाना, बंशी मत बजाना. बघा माझ्या बायको, बंशी भगवान कृष्ण कन्हैयानं बासरी वाजवली, सगळ्या गोपी सांगू लागल्या. हरे कृष्ण. हे प्रभू, बंशी वाजवू नकोस रे काना. आणि वाजवायची असेल ना दुपारी 1ला, 2ला, 3ला वाजव, 6च्या टायमाला वाजवू नको. सूर्यनारायण जात असताना आमच्या गायी येतात आणि गायाचा कळपची कळप येतो आणि आम्ही धारा काढायला लागतो. धार निघत नाही, वासरू पेत नाही, बुसण्या मारत नाही, पाना देत नाही, आम्ही काय करायचं? तर पुन्हा सातवी गोपी आली, सातव्या गोपीनं हात सोडलं. काना.
जरा धीरे से बजाना बंसी बजाने वाले, जरा धीरे से बजाना बंसी बजाने वाले, मुरली सुनाने वाले, बंसी बजाने वाले, ओ मुरली सुनाने वाले, ओ मुरली सुनाने वाले. राधे राधे. जरा धीरे से बजाना बंसी बजाने वाले.